माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांची पत्रकार परिषद. गृहमंत्री असताना माझ्यावर 100 कोटीचा आरोप झाला. माझ्यावर झालेले आरोप एका पक्षाने करायला लावले. मी तत्कालीन मुख्यमंत्री uddhav thackeray ना चौकशी करण्यासाठी पत्र दिलं. माजी न्यायमूर्ती चांदीवाल आयोगाचा 1.5 वर्षापूर्वीचा रिपोर्ट आला आहे. 13 महिने चौकशी झाली, मात्र या सरकारने तो विधानसभेच्या पटलावर ठेवता आला नाही. मी राज्यपालांना देखील पत्र लिहिलं, मात्र त्यांनी देखील यात लक्ष घातलं नाही. अधिवेशन संपलेलं असलं तरी पुढील काळात तो अहवाल शासनाने सादर करावा. मी त्यांच्यावर आणि सचिन वाझेंवर कारवाई केली, मात्र त्यांच्यावर अन्याय झाला असा आरोप भाजपने त्यांना करण्यास सांगितले. कोर्टाने देखील सांगितले अनिल देशमुख यांच्यावर झालेल्या आरोपात तथ्य नाही. सर्वोच्च न्यायालयाने देखील निकाल दिलाय. हे सरकार जाणून बुजून चांदीवाल आयोगाचा रिपोर्ट सादर करत नाहीये. अहवाल सादर होऊ नये यामागे विदर्भातील मोठे नेते वेळ आल्यावर नाव सांगेल. माझा पक्ष माझ्यासोबत 3 वर्षापूर्वी मी जर त्याच्या म्हणण्याप्रमाणे ॲफिडेव्हिट केले असते तर माझ्यावर कारवाई झाली नसती. त्यातील 4-5 मुद्दे असे होते की लगेच uddhav thackeray सरकार पडले असते. 4 मुद्दे वेळ आल्यावर सांगेल. धक्कादायक मुद्दे होते, त्याच दिवशी सरकार पडले असते.
ॲफिडेव्हिट करून घेण्यासाठी किंवा कोणी आपल्याला ते करून घेण्यासाठी बोललं?
महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीच्या एका वरिष्ठ नेत्यांनी.
साहेब बोलले ना विदर्भातले, तुम्हाला बऱ्याच गोष्टी.
नाही, पण काय संवाद काय झाला
संवाद काय झाला होता आणि त्याचं काय बॅकग्राऊंड काय होतं, कनेक्शन काय होतं?
आणि सरकारशी काय कनेक्शन होतं नेमकं?
की तुमच्यावर आरोप झालेला आहे, तुम्हाला ईडी लागणार नाही, तुम्हाला सीबीआय लागणार नाही. हे जे आम्ही चांगलं टाईप करून एनव्हलपमध्ये माझ्याकडे जे पाठवण्यात आलं होतं, माझं बोलणं करून देण्यात आलं होतं की एवढं तुम्ही ॲफिडेविट करून द्या.
मग तुम्ही त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव साहेबांशी काही याबाबत,
म्हणजे आता जे मी जर तसंच त्यांच्यावर आता जे सगळे चालले पडून त्यावेळेस जरी असं गेलो असतो ॲफिडेविट करून, पण मी त्यांना त्या जी सांगितलं, त्या तोंडावर फेकून सांगितलं की अनिल देशमुख जिंदगीभर जेल में रहेगा लेकिन किसी के ऊपर झूठे आरोप नहीं लगाएगा.
पण मग ह्या ॲफिडेव्हिट संदर्भात तुम्ही तत्कालीन जे होते मुख्यमंत्री होते उद्धव साहेब त्यांच्याशी काही संपर्क केला?
माननीय sharad pawar साहेबांना माहित आहे, माननीय उद्धवजींना माहित आहे. 100 कोटीचा आणि चार्जशीट जी दाखल केली 1 कोटी 71 लाखाची, म्हणजे 100 कोटीहून तो आरोप 1 कोटी 71 लाखावर आला. त्याचं सुद्धा 1 कोटी 71 लाखाचं कोर्टाने त्याला विचारलं की याची सुद्धा तुमच्याकडे पुरावे आहे का, तर त्याचे सुद्धा पुरावे त्यांच्याकडे नव्हते. मग आता इतकं सगळं खोटं प्रकरण आहे.
सरकारनं असं काही आहे का?
चांदीवाल समितीचा, चांदीवाल आयोगाचा रिपोर्ट आल्यानंतर त्याच्यामध्ये सुद्धा काही महत्वाचे मुद्दे असतील ते सुद्धा मुद्दे पाहू ना, आणि मग एकत्र
नाही, आता तुम्ही म्हणताय 1.5 वर्षापासून सरकार आणत नाही, समजा सरकारने पुढे पण 1-1.5 वर्ष आणलं नाही, हा.
कोर्टात जाऊ. सरकारने जर आणलं नाही तर मी कोर्टामध्ये जाऊन सरकारला जाब विचारणार की वारंवार विनंती करून सुद्धा न्यायमूर्ती चांदीवाल साहेबांचा अहवाल तुम्ही जनतेसमोर का येऊ देत नाही. शेवटी मला कोर्टात जावं लागेल नाही ऐकलं तर. तो शेवटला पर्याय माझ्याकडे.
आणि त्या पेनड्राईव्ह मध्ये नेमकं काय आहे ते
ते सांगू ना बाबा, एवढी घाई कशाला?
साहेब, आपल्यावर
नाशिकला येऊन सांगितलं लागेल तुम्ही.
एवढे गंभीर
असं आहे की 3 वर्षापूर्वी जेव्हा माझ्यावर पहिला आरोप झाला त्यावेळेस काही आमच्या विरोधी पक्षांनी प्रयत्न केला. आता तुम्हाला सांगायला हरकत नाही, त्यावेळेस काही विरोधी पक्षांनी माझ्याकडे त्यावेळेस माणसं पाठवले, अतिशय जवळचे, त्यांचे अतिशय जवळचे म्हणजे त्यांच्या विश्वासातले. आणि त्यावेळेस 3 वर्षापूर्वी मला सांगितलं की तुमच्यावर 100 कोटीचा आरोप झाला आहे, तुम्ही जर आम्हाला अशा पद्धती एक ॲफिडेविट करून दिलं. त्यांनी 3-4 मुद्दे मला सांगितले होते की नंबर 1, नंबर 2, नंबर 3, नंबर 4 काय काय ॲफिडेविट करायचे. मी जर ते 3 वर्षापूर्वी ॲफिडेविट करून दिलं असतं त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आमच्या विरोधी पक्षाच्या, तर माझ्यावर ईडी लागली नसती, माझ्यावर सीबीआय लागली नसती, माझ्यावर कोणतीही केंद्रीय यंत्रणाचा त्यांनी त्यांना चौकशी झाली नसती. पण 3 वर्षापूर्वी मी त्यांना साफ नाकारलं आणि ज्या दिवशी मी त्यांना नकार दिला त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्यावर पहिला रेड झाला.
कुठले चार मुद्दे?
100% खालपासून तर वरपर्यंत 100% पक्ष माझ्याबरोबर आतापासून नाही गेल्या पहिल्या दिवसापासून नाही, कारण की सर्व पक्षाला माहीत होतं, आमचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांना सुद्धा माहीत होतं की हे अनिल देशमुखांना फसवण्यासाठी 3 वर्षापूर्वी काही खोटे आरोप अनिल देशमुखांवर करायला लावले, हे सगळ्यांना माहीत होतं. त्याच्यामुळे सर्व पक्ष माननीय sharad pawar साहेबांपासून तर खालपर्यंत 100% सर्व पक्ष माझ्या खंबीरपणे पाठीशी होता.
जर तुम्ही ajit pawar गटात सामील झाला असता तर या सगळ्या
असं आहे ते ॲफिडेविट जे मुद्दे मी सांगितले त्याच्यामध्ये असे मुद्दे होते की जे आमचे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्यावर मी जर त्यावेळेसचा गृहमंत्री आरोप केले असते तर माझ्यावर ईडी सीबीआय लागली नसती, पण सरकार पडलं असतं त्यावेळेस 3 वर्षापूर्वी.
आयुक्तांनी आपल्यावर गंभीर आरोप केले, ते आरोप.
कधी खुलासा झाला नाही या विषयात.
ते कशाला खुलासा करते? मी सांगितलं वेळ आल्यावर मीच खुलासा करेल ना.